मित्रांनो, वृक्षतोडीच्या समर्थनार्थ संत मंडळी मैदानामध्ये आलेली आहे. आता लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीने संतांना, संत समितीला पुढं केलेलं आहे आणि त्याद्वारे वृक्षतोडीचं समर्थन केलं जात आहे. आणि याच्याही पुढं जाऊन कोणते मंत्री आहेत गिरीश महाजन यांनी असं म्हटलं, कोणी जर साधू संत यांच्या विरोधामध्ये जर बोलत असेल तर लक्षात घ्या, त्यांच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. आता आपण पुढे यावर बोलणार आहोत, परंतु साधू संत नेमकं कुणाला म्हणायचं लक्षात ठेवा. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा जी महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेली आहे आणि तुकाराम महाराजांच्या अभंगावर किमान महाराष्ट्रामध्ये बंदी नाही, कायद्याने बंदी नाही, एवढं तरी गिरीश महाजन यांना माहीत असायला पाहिजे. मग संत नेमकं कुणाला म्हणायचं? संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकांचे काम नाही येते. बहुदुदळ जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनू. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. संतांचा महिमा एवढा सोपा नाही, लक्षात ठेवा. हे केवळ जे शब्द प्रभू म्हणून मिरवणारे जे लोक आहेत यांचं हे काम नाही, लक्षात घ्या. यासाठी त्यांनी कामधेनूचं, गाईचं, म्हशीचं उदाहरण दिलेलं आहे, तुलना केलेली आहे. आणि संत होण्यासाठी, संतांचा महिमा कळण्यासाठी अगोदर स्वतः संत व्हावं लागतं. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांचा एक अत्यंत महत्त्वाचा अभंग आहे. काय अभंग आहे तो? संत होऊन या संतासी पहावे, तरीच तरावे तुका म्हणे. दुसरा मार्गच नाही, लक्षात घ्या, दुसरा मधला मार्गच नाही. संतांचा महिमा कळण्यासाठी तुम्हाला संतच व्हावं लागेल, तरच तुम्हाला संतांचं हृदय कळेल, संतांचं अंतरंग कळेल. सध्या काय अवस्था आहे? सध्या अवस्था आहे कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. पोटासाठी संत झालेत कलित बहुत. लक्षात घ्या, गिरीश महाजन ज्यांना संत म्हणतात त्यांची व्याख्या तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये अशी केलेली आहे, पोटासाठी संत झालेत कलित बहुत. लक्षात घ्या, संत होणं सोपी गोष्ट नाही. तुका म्हणे तोची संत, लक्षात घ्या, तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात.
ज्याच्यामध्ये या जगाचे आघात सहन करण्याची क्षमता आहे. आणि हे आघात सहन करण्याची क्षमता सध्या आजच्या काळामध्ये एकाही माणसामध्ये नाही. ते आघात सहन करण्याची क्षमता झाडामध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे झाड हेच संत आहेत. आणि ज्या संत समितीला गिरीश महाजन यांनी पुढं केलं, ती संत समिती काय प्रश्न विचारत आहे? वृक्षाचं समर्थन करणारे जे लोक आहेत किंवा वृक्षतोडीला विरोध करणारे जे लोक आहेत, त्यांनी आयुष्यात कधीतरी 5 झाडं लावलीत का? मित्रांनो, सयाजी शिंदे यांनी कमीत कमी मिनिमम, आकडा फार मोठा आहे, परंतु मिनिमम 5 लाखापेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत आणि त्यातील मिनिमम 1 लाखापेक्षा जास्त झाडं आज जिवंत आहेत. लक्षात घ्या, एवढं मोठं काम आहे. सरकार तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या गावामध्ये दरवर्षी झाडं लावतं, त्यातील किती झाडं जिवंत आहेत? हे जे आंदोलन करणारे आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, लक्षात घ्या, यांनी किमान 5 झाडं तरी लावलेलीच आहेत. लक्षात घ्या, मी जास्त नाही परंतु किमान 100 झाडं मी स्वतः लावलेली आहेत. आणि हे विचारत आहेत, लक्षात घ्या, आणि मी दाखवून देऊ शकतो, ते झाडं दाखवायला सुद्धा आहेत, लक्षात घ्या. आणि हे कोणत्या तोंडाने बोलत आहेत? गिरीश महाजन तपोवन भूमीमध्ये, त्र्यंबकेश्वर भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये मद्य आणि मांस विक्रीस बंदी केलेली आहे किंवा तशी मागणी करण्यात आलेली आहे. 100% समर्थन आहे, लक्षात घ्या. त्या ठिकाणी, त्या पुण्यभूमीमध्ये, त्या पवित्र ठिकाणी मद्य मांस विक्री करण्याला 100% बंदी, 100% welcome आहे. परंतु गिरीश महाजन त्याच्यासोबतच गांजा एक शब्द ॲड करा ना, काय हरकत आहे? गांजा चालतो का? धर्मामध्ये आहे का? लक्षात घ्या. आणि गांजा पिणारा संत असतो का? अनेक साधू संत आहेत, निर्व्यसनी आहेत, त्यांचं welcome आहे, स्वागत आहे, लक्षात ठेवा. अनेक बुवा बाबा महंत आहेत जे ज्ञानाचे उपासक आहेत, साधनेचे उपासक आहेत, लक्षात घ्या. त्यांच्याबद्दल दुमत नाही, त्यांचं welcome आहे, त्यांचं धर्मासाठी कार्य आहे. परंतु गांजा पिणारे सुद्धा आहेत ना, आणि त्यांना आणि त्या गांजावर जर कुणी बोलत असेल, त्या गांजावर जर कुणी बोलत असेल तर तुम्ही त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार. मग कुसुमाग्रजांच्या कवितेचं नेमकं काय करायचं?
का कुसुमाग्रज जर आज असते तर त्यांच्यावरही फौजदारी गुन्हा दाखल केला असता का? किंवा ज्या पद्धतीने ज्यावेळेस तुकाराम महाराज होते, लक्षात ठेवा, 1608 ते 1650 हा तुकोबारायांचा कालखंड. त्या कालखंडामध्ये किती तक्रारी झाल्या तुकाराम महाराजांच्या विरोधामध्ये, किती किती रोज तक्रारी, लक्षात घ्या, किती तक्रारी तुकाराम महाराजांच्या विरोधामध्ये झाल्या. त्याचा एक वेगळा इतिहास आहे, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनू शकतो फार मोठा. आणि कोण होते तुकाराम महाराजांच्या तक्रारी करणारे? आणि तुकाराम महाराज म्हटले, ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. लक्षात घ्या, आता हा प्रश्न तुकोबारायांनी त्या काळामध्ये विचारला, त्यावेळेस सुद्धा तुकाराम महाराजांवर गुन्हा दाखल झाला. लक्षात घ्या, तक्रार दाखल झाली. त्या काळामध्ये जी व्यवस्था अस्तित्वात होती त्या व्यवस्थेनुसार त्या काळामध्ये तुकाराम महाराज यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि आज जर तुकाराम महाराज असते तर झाडांच्या, लक्षात ठेवा, जिथं जी तपोवन भूमी, जिथं प्रभू रामचंद्राचं मन रमलं, लक्षात घ्या, ज्या तपोवन भूमीवर प्रभू रामचंद्राचं मन रमलं, किती सुंदर असायला पाहिजे ती, किती निसर्गरम्य असायला पाहिजे. झाडं झुडपे, पक्ष्यांचा थवथवाट, एकदम निसर्ग, एकदम शुद्ध, 100% शुद्ध हवा त्या तपोवनात असायला पाहिजे. इतकं सुंदर शहर असायला पाहिजे ज्याची हवा 100% शुद्ध आहे. असं तपोवन जर आपण जपत नसू तर आपण खरंच राम भक्त आहोत का? खरंच आपलं प्रभू रामचंद्रावर प्रेम आहे का? येथील करोडो लोक, करोडो लोक ज्या रामावर हजारो वर्षापासून प्रेम करतात, भक्ती करतात, त्याचं नाम घेतात, लक्षात ठेवा, त्याचं नाव घेऊन पाऊल टाकल्याने काय होतं? राम म्हणता वाट चाली, यज्ञ पावला पावली. लक्षात ठेवा, एवढा महिमा आहे रामनामाचा. आणि राम म्हणता रामची होईजे, एवढा अधिकार रामनामामुळे येथील करोडो दीनदलितांना भेटलेला आहे. राम हा कर्मकांडावर पर्याय आहे. राम हा सगळ्यांचा आहे. राम हा भेदरहित आहे. राम हा सर्वाघटी आहे. त्या रामाला वास्तव्य करण्यासाठी कशी भूमी पाहिजे? तपोवनासारखी निसर्गरम्य, सुंदर. आणि तिथं तुम्ही आधुनिकतेच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली बिल्डिंग बांधणार, काय काय करणार, सिमेंटची जंगलं उभी करणार.
अरे काय हा विकास नेमका कुठं चाललेला आहे? धर्माकडे चाललेला आहे का अधर्माकडे चाललेला आहे? आणि हे कळण्या इतके जर आता यांना लक्षात ठेवा, या साधूंची अवस्था काय आहे हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. पोटासाठी संत. आता गिरीश महाजन, तुम्ही आज अभंगावर बंदी आणणार का? आहे का तुमच्यामध्ये हिंमत? आणि एवढे नाही, अनेक अभंग आहेत, लक्षात घ्या. भोंदूगिरीवर त्यांचा प्रसिद्ध अभंग आहे, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळा झाकुनी करती पाप. किती किती अभंग आहेत, लक्षात ठेवा. आणि साधू कुणाला म्हणायचं? साधू हा लुटणारा नसतो, लक्षात ठेवा. साधू हा मठ बांधणारा नसतो. साधू हा लोकांकडून पैसे गोळा करणारा नसतो. साधू हा देणग्या उकळणारा नसतो, लक्षात ठेवा. ती सरकारकडून असेल, श्रीमंत माणसाकडून असेल, गोरगरिबाकडून असेल. साधू हा घेणारा नसतो, साधू हा देणारा असतो. संत उदार उदार, संत हे उदार असतात. संत हे दुकान घालून बसलेले आहेत, वाटायला बसलेले आहेत, घेण्यासाठी नाही. जो मागतो तो साधू नसतो, लक्षात ठेवा. जो लोकांकडून 1 रुपये जरी घेत असेल तर तो साधू नसतो. साधू हा देणारा असतो, लक्षात ठेवा. दाता असतो, भगवंत हा दाता असतो. आणि साधू आणि संत, लक्षात घ्या काय म्हणायचं आहे मला, देव आणि संत एकच आहेत. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. लक्षात घ्या, देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. संत हेच खरे देव आहेत, लक्षात घ्या. त्यामुळेच संतत्वाची जी व्याख्या आहे तुकोबारायांनी केलेली गोड व्याख्या सर्वांना माहीत आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आणि लक्षात ठेवा, मी 100% कुंभमेळा झाला पाहिजे, अत्यंत चांगल्या सहृदय वातावरणामध्ये झाला पाहिजे, पर्यावरणपूरक झाला पाहिजे, तिथं साधू मंडळी आली पाहिजेत, पर्यटक आले पाहिजेत, सगळं welcome आहे. पण कशाला झाडं तोडता? पर्याय एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत शासनाच्या पडलेल्या, कुठेही भ्रष्टाचार नका करू. खास करून प्रभू रामचंद्राचा आदर करा, त्या तपोवनाचा आदर करा. ज्या तपोवनाच्या प्रेमामध्ये प्रभू रामचंद्र पडले होते त्याचा आदर करा. लक्षात ठेवा, केवळ राम मंदिर बांधून रामराज्य येणार नाही. केवळ राम मंदिर बांधून रामराज्य येणार नाही. या महाराष्ट्रामध्ये एक व्यक्ती 1 लाख रुपये कर्ज घेतो आणि त्याचं चक्रवाढ व्याज 74 लाख होतं. आणि लक्षात घ्या, ज्यावेळेस तो मदत मागण्यासाठी पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेस तिथं न्याय भेटत नाही. पोलीस कुणाच्या बाजूने आहेत? हे रामराज्य आहे का? रामराज्य हे कृतीमध्ये असावं लागतं. शेवटचा व्यक्ती, लक्षात ठेवा, शेवटचा व्यक्ती, शेवटच्या व्यक्तीला सुद्धा हे राज्य आपलं आहे, हा राजा आपला आहे, हा कायदा आपला आहे, येथील न्यायव्यवस्था आपली आहे, पोलीस आपले आहेत हे वाटलं पाहिजे. रामाचा विचार काय होता? तुकाराम महाराज फार सुंदर म्हणतात, याती रूपे गुणे काय ते वानर. काय म्हणतात तुकाराम महाराज? अहो, तुमचे वर्ण आहेत, ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे, शूद्र आहे. आता तुमच्या अनेक शेकडो जाती आहेत. शेकडो नाही, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हजारो जाती आहेत. लक्षात ठेवा, या सगळ्या मानवनिर्मित आहेत. परंतु लक्षात ठेवा, या जातीच्याही पलीकडे तुकाराम महाराज म्हणतात, याती रूपे गुणे काय ते वानर. कोणती जात आहे वानराची? काय रूप आहे त्यांचं? काय त्यांचे गुण आहेत? तयाच्या विचारे वर्ते राम. हा शब्द तुकोबारायांचा आहे, खूप महत्वाचा आहे. त्यांचं राम ऐकत होते, लक्षात ठेवा. आणि इथं एक माणूस जो हिंदू आहे, तुमचं हिंदुत्ववादी सरकार आहे, जो हिंदू आहे त्याला पोलीस न्याय देत नाहीत, पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटत नाही, त्याला किडनी विकावी लागते आणि सावकार पार कंबोडियापर्यंत त्याला घेऊन जातात, त्याची किडनी विकली जाते. हे रामराज्य नाही, लक्षात ठेवा. केवळ राम मंदिर बांधून रामराज्य येणार नाही जोपर्यंत समता येत नाही. तिथं राम मंदिर झालं, परंतु ते तुम्ही कमाईचं साधन बनवलेलं आहे, केवळ धंदा बनवलेला आहे. राम मंदिर बांधलं, राम मंदिरासाठी हजारो जणांचं बलिदान गेलं, हजारो जणांचं बलिदान गेलं. आणि ज्यावेळेस राम मंदिर स्थापन झालं त्यावेळेस ट्रस्टीमध्ये कोण आहेत? ट्रस्टीमध्ये जो हिंदूंचा जो मूळ गाभा आहे, जो 85% हिंदू समाज आहे, त्यांचा एकही प्रतिनिधी त्या राम मंदिराच्या ट्रस्टीमध्ये नाही. म्हणजे हे कुणासाठी सुरू आहे? मग हा राम तुमचा जो राम आहे तो कुणाचा आहे? लक्षात ठेवा, या देशामध्ये प्रत्येकाचा आपापला राम आहे. तुकोबारायांचा राम आहे, वारकरी साधू संतांचा राम आहे, जैन रामायणामध्ये राम आहे, बौद्ध रामायणामध्ये दशरथ जातक कथामध्ये असणारा राम आहे. प्रत्येकाचा राम आहे, लक्षात ठेवा. अनेक रामायण आहेत आणि या सर्वामधून आता जे राम मंदिर उभा राहिलेला आहे तो राम नेमका कुणाचा आहे? कारण जोपर्यंत रामराज्य प्रत्यक्षामध्ये दिसणार नाही आणि सत्ता जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात त्यांच्या ताब्यामध्ये सत्ता असताना सुद्धा जर रामराज्य येत नसेल, जर येथील एका व्यक्तीला जर किडनी विकावी लागत असेल, येथे जर सिमेंटची जंगलं उभा राहत असतील, येथे विकासाच्या नावाखाली प्रदूषण वाढणार असेल, नद्या अशुद्ध होणार असतील, लक्षात ठेवा, कुणी अडवलंय? सत्ता तुमच्या हातामध्ये आहे, नद्या शुद्ध करा. विकास कामं थोडा हात आखडता घ्या थोडा विकास कामाला. लक्षात ठेवा, लोकांच्या फार गरजा नाहीत. जे आहेत रोड रस्ते तेच थोडे चांगले बनवा, नवीन रस्ते नका बनवू, नवीन शहरीकरण वाढवू नका, उलट लोकांना खेड्याकडे आणा, आता शुद्ध हवेमध्ये आणा. खेड्यामध्ये रोजगार कसा उपलब्ध होईल याकडे बघा. नद्याचं प्रदूषण थांबवा, झाडं शासकीय योजना बंद करा झाडाची, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना झाडं लावायला द्या आणि प्रत्यक्ष त्यावर एक समिती नेमा आणि तो शेतकरी झाडं लावल्यानंतर त्या शेतकऱ्याला पैसे द्या. 5 वर्ष 10 वर्ष ते झाड मोठं झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने त्याला पैसे द्या. बघा झाडं होतात का नाही. कशाला ही नाटकं? हा भ्रष्टाचार बंद करा, ही अनिती बंद करा, ते खरं रामराज्य आहे. परंतु रामराज्य कोणालाही नको आहे, हेच वास्तव आहे. केवळ हिंदू राष्ट्र म्हणण्याने हिंदू राष्ट्र होणार नाही, केवळ जय सनातन म्हटल्याने सनातन राष्ट्र होणार नाही. ते अगोदर आचरणामध्ये आणावं लागेल. तुमचे भ्रष्टाचार करून अब्जावधी रुपयांचे कार्यालय उभा करून रामराज्य येणार नाही. हे रावण राज्य आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.